नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, सगळ्यांना नोटिफिकेशन आलं असेल, सगळेजण जॉईन होतील. पटापट पटापट सगळ्यांनी बघा आणि आपल्या लेक्चरला सुरुवात करूया. एकच मिनिट. बरेच विद्यार्थी M P S C कंबाईनच्या आपल्याकडं डिमांड करत असतात की सर आमचा हा घटक घेत चला, की ही ही बाब आपण मार्गी लावूया. तर सगळ्यांनी जोडलेले राहा आणि गोष्टी मार्गी लावण्याचा पूर्ण प्रयत्न करूया. चला, आत्ताच आपण व्हॉइसरायचा डेटा आपण बघितलेला आहे आणि ज्या ज्या विद्यार्थ्यांनी मला मेसेज केलेला आहे, विशेष करून आशिष नावाचा जो आपला विद्यार्थी आहे त्यांनी मला व्हॉइसरायची हे सांगितलेली होती आणि बोलता बोलता त्याला एक प्रश्न पडला होता की सर हे तुमचे जीवाणू, विषाणू, बॅक्टेरियल डिझीज आम्ही आरोग्य ह्युमन आरोग्याच्या बाबतीत लक्षात ठेवतो, मात्र वनस्पतींचे रोग आणि विकार न्यूट्रिशनल, आता मला बारा तेरा प्रश्न बनवता आलेले विद्यार्थ्यांनो, पंधरा मिनिटांमध्ये तुमचा हा टॉपिक मी पक्का करण्याचा पूर्ण प्रयत्न करतोय. विशेष करून मी प्रामाणिकपणे सांगतो, याच्यामध्ये लपवाछपी न करता मी तुम्हाला एक सांगतो, आपलं जितेंद्र रसाळ सरांचा नोट्सचा काही मी फायदा घेतलेला आहे तुमच्यापर्यंत आणण्यासाठी. त्यानंतर सचिन भस्के सरांच्या पुस्तकाचा मी एक रेफरन्स घेतलेला आहे. तुमच्याकडे कदाचित हे M P S C मध्ये नामांकित एज्युकेटर आहे, तुम्ही त्यांचंही मार्गदर्शन बघू शकतात. आपलं ओपन आहे, लपवाछपी काही करायची नाही. ज्या लोकांचा आपण संदर्भ घेत असतो, विद्यार्थ्यांना स्टेट बोर्ड असेल किंवा आपण यांचाही उल्लेख करतो, ज्यांचा खरंच क्रेडिबिलिटी घेतलेली आहे त्यांचा उल्लेख करावा. आणि निश्चितच प्रश्न बनवण्यासाठी त्या नोट्सचा भरपूर सारा फायदा होतो. आणि मी एक दुवा म्हणून मी तुमच्यासोबत काम करत असतो विद्यार्थ्यांनो. निश्चितच मी वेगवेगळ्या टीचरचा संदर्भ मी देत असतो, कारण की त्यांना अनुभव असतो, त्या त्या क्षेत्रात त्यांचा नामांकित आहे. जर आपण सचिन भस्के सरांचं म्हटलं तर एम बी बी एस झालेलं आहे बीजे मेडिकलमधून, किंवा जितेंद्र रसाळ यांचं फार्मसीमध्ये त्यांचं नाव आहे आणि चांगल्या प्रतिष्ठित ठिकाणी ते शिकवतात. ठीक आहे, तर निश्चितच त्यांचा संदर्भ आपण घेतोय, तर त्यांना क्रेडिट देणं आपलं काम आहे. पुढे बघा, खालीलपैकी कोणता कारक जीव, कारक जीव म्हणजे काय, व्हेक्टर, त्याच्यामुळे रिस्पॉन्सिबल आहे, तांबेरा रोगासाठी कारणीभूत आहे. प्रत्येकाने उत्तर द्या हा. ऍटलिस्ट बारा पंधरा प्रश्न आपण टॅकल करूया आणि तुमच्या ज्ञानामध्ये मी भर पाडण्याचा पूर्ण प्रयत्न करतोय. मी इमाने इतबारे तयारी करून तुम्हाला तुमच्या ज्ञानामध्ये भर पाडण्यासाठी प्रयत्न करतोय. So be prepared, stay prepared. एक एक बाबी चांगल्या क्लिअर करूया आणि तुमच्या ज्ञानाला प्रखर करण्याचा प्रयत्न करूया. नावं जरा थोडेसे कॉम्प्लेक्स वाटतात, पण तयारी जर चांगली केली, तयारीच्या समोर काही अवघड नसतं विद्यार्थ्यांनो, बरोबर. तर नाव नोट डाऊन करून घ्या. तांबेरा हा गव्हावरती पडतो, तर त्याचं नाव आहे विद्यार्थ्यांनो पिक्स पक्सिनिया ग्रामिनी टी ट्रिटिका.
नाव पटापट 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 नीट समजून घेत चला विद्यार्थ्यांनो, क्लिअर करत चला. पक्सिनिया ग्रामिनी ट्रिटिका लक्षात राहील प्रत्येकाच्या, नीट लक्षात घ्या विद्यार्थ्यांनो. कृपा करून मी छोटे छोटे मुद्दे तुम्हाला नीट समजून सांगण्याचा पूर्ण प्रयत्न करतोय, तो त्या पण पद्धतीने क्लिअर करा. पुढे बघा, दुसरा प्रश्न तुमच्या समोर, खालीलपैकी कोणत्या रोगामुळे झाडाच्या पानातील हरितद्रव्य नष्ट होऊन झाडाच्या पानातील हरितद्रव्य नष्ट होऊन झाडाची पाने अंकुचन पावतात? आपण ज्या प्रकारे संप्रेरक संप्रेरक बरोबर, महत्वाची संप्रेरक, मानवी संप्रेरक, म्हणजे आपण जेव्हा एन्झाईम आणि हार्मोन्स यांचा अभ्यास करत असतो विद्यार्थ्यांनो, काही गडबडीत चुकीचं लिहिलं असेल, आणि हार्मोन्स यांचा जेव्हा आपण अभ्यास करतो तेव्हा न्यूट्रिशन म्हणजे मॅक्रोन्यूट्रिएंट आणि मायक्रोन्यूट्रिएंट्स आपण प्रॉपर पद्धतीने कव्हर करायचे. दुसरा प्रश्न येतो विद्यार्थ्यांनो, कोणत्या रोगामुळे झाडाच्या पानातील हरितद्रव्य क्लोरोफिल, आता आपल्याला हे पण माहित असायला पाहिजे प्रकाश संश्लेषण कोणत्या घटकांवरती डिपेंड असतं. तर प्रकाश संश्लेषण हे तीन घटकांवरती डिपेंड असतं. एक प्रकाश, प्रकाशाची तीव्रता, त्याच्यानंतर रंगाची छटा आणि सगळ्यात महत्त्वाचं त्यात असणारे पिगमेंट्स, पानामध्ये असणारे पिगमेंट्स. तर हे तुमचं पहिले क्लिअर असायला पाहिजे. आलं लक्षात? तर दुसऱ्या प्रश्नाचं उत्तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये सर्वांनी उपस्थित टाका. याचं उत्तर येतं विद्यार्थ्यांनो मोझेंकिक डिझीज ऑफ टोबॅको, हे नीट लक्षात घ्या. म्हणजे डायरेक्ट अंकुचन म्हणजे प्राण पाणी असं पानं असे डायरेक्ट सुंकुडून येतात. अंकुचन आणि प्रसरण ही संकल्पना तुम्हाला माहिती आहे. जर त्याच्यावरती विपरीत परिणाम जर झाला तर निश्चितच पानांची वाढ खुंटते, पानं सुकून जाणं आणि एकंदरीत झाडाच्या ग्रोथवरती त्याचा विपरीत परिणाम होत असतो विद्यार्थ्यांनो, तेवढं नीट लक्षात ठेवा. पुढे काही झाडांमध्ये तांब्याच्या कमतरतेमुळे म्हणजे कॉपर, कॉपर सालीवर फोड आणि खोलवर तुकडे पडून डिंक बाहेर येतो, या रोगाला काय म्हणतात? नीट लक्षात घ्या. काही याच्यातले पाच प्रश्न पीवायक्यू आहे, पाच प्रश्न जवळपास पीवायक्यू विद्यार्थ्यांनो, आणि म्हणून त्याचाही बारकावा नीट लक्षात सुगावा लावणं गरजेचं आहे. तो त्या पद्धतीने व्यवस्थित तयारी करा आणि प्रॅक्टिस करा. चला पटकन, काय म्हटलेलं आहे? एक्झांथिमा, पांढरा डोळा, डायबॅक आणि पेशीमृत होणे. काय उत्तर आहे विद्यार्थ्यांनो याचं? तिसऱ्या नंबरच्या प्रश्नाचं उत्तर येतं एक्झांथिमा. नीट लक्षात नोट डाऊन करून घ्या. दहा बारा प्रश्न आपण तेव्हाच मार्गी लावतोय जसं तुमचा तुमचा रिस्प. आणि बघा, ही सिरीज तेव्हाच सक्सेसफुल होईल की जेव्हा तुमचा सहभाग तितका ऍक्टिव्हली राहील. आलं लक्षात? तुम्ही एकदम न्यू न्यूट्रल पद्धतीने याच्यात सहभागी नका होऊ, ऍक्टिव्ह पद्धतीने सहभागी व्हा, ही तुम्हाला कळकळीची विनंती आहे. पुढे जाऊया विद्यार्थ्यांनो. कोणते सूक्ष्मजीव हे किंवा सूक्ष्मजीवाणू एकदल वनस्पती म्हणजे ज्याला आपण मोनो मोनोकॉट्स म्हणतात, असहजीवी नत्र स्थिरीकरणास उपयुक्त आहे. ॲझोटोबॅक्टर, रायझोबियम, एक आणि दोन वरीलपैकी कोणतेही नाही. प्रत्येकाने उत्तर द्या विद्यार्थ्यांनो, सहभागी व्हा. चला पटापट पटापट सहभागी व्हा. चांगल्या प्रकारे एक एक बाब नीट मार्गी लावूया. तर सहजीवी म्हटले सिम्बो सिम्बायोटिक येतात ॲझोटोबॅक्टर. आलं लक्षात? ॲझोटोबॅक्टर हे तुमचं अचूक उत्तर येतं विद्यार्थ्यांनो. चला पटकन पुढच्या प्रश्नाकडे जाऊया आता. कोणत्या वनस्पतीमध्ये सी फोर नावाचं प्रकाश संश्लेषण होतं? आता इथं तुम्हाला सी थ्री, सी फोर आणि कॅम या तीन गोष्टी तुम्हाला वाचून ठेवायच्या विद्यार्थ्यांनो. गृहपाठ आहे तुमचा हा होमवर्क. वनस्पतींचे प्रकार आहे प्रकाश संश्लेषणावरून किंवा प्रकाश संश्लेषणाचे प्रकाश संश्लेषणाचे भाग किंवा घटक कोणकोणते आहे आणि त्याच्यावरून वनस्पतींचे सी थ्री म्हणजे अतिउच्च तापमानात जिवंत राहणाऱ्या वनस्पती, आर्द्र ठिकाणी वन जिवंत राहणाऱ्या वनस्पती, जसं प्रकाश संश्लेषण त्यांचं होतं त्यांना सी थ्री, सी फोर आणि कॅम असे नावं दिले जातात. तेवढं नीट लक्षात ठेवा. तर सी फोर प्रकारचं प्रकाश संश्लेषण वाचून ठेवा आणि क्लिअर करा. याचं उत्तर येतं ऊस. मी मुद्दामून घटक तुम्हाला नीट सांगून देतोय, तुमच्या कानावरती ते स्थिर राहावे म्हणून मी सांगतोय विद्यार्थ्यांनो. पुढच्या प्रश्नाकडे, लेट ब्लाइंड ऑफ पोटॅटो नावाने ओळखला जाणारा वनस्पती रोगास फंगल जैविक वनस्पती कारणीभूत आहे. फायटोथोरा इन्फेक्टस. नावं ग्रीक नावं आहेत, नावं रिव्हाइज करायला टफ जातात. चांगल्या प्रकारे रिव्हाइज करत राहा, फोकस करत राहा आणि टार्गेटेड पद्धतीने वाचत चला. आलं लक्षात? उद्या आपल्याला अर्थशास्त्र असेल. हे बघा, चालू घडामोडीत पंधरा प्रश्न आहे, सायन्समध्ये पंधरा प्रश्न आहे, हिस्ट्रीमध्ये दहा प्रश्न आहे, जॉग्राफीमध्ये दहा प्रश्न आहे, अंकगणित बुद्धिमत्ता मॅथ्स आणि रिझनिंग म्हणूया वीस प्रश्न आहे, बरोबर. अजून काय राहिलं तुमचं? भूगोल झालं, एक दोन तीन चार पाच. इकॉनॉमिक्स झालं का? इकॉनॉमिक्स तुमचे पंधरा प्रश्न आहे. लगेच एक कॅल्क्युलेशन, याच्यातला टार्गेट आपल्याला माहित असायला पाहिजे. पंधरा आणि पंधरा तीस, पंचेचाळीस, पंचेचाळीस आणि पन्नास, पंचावन्न, पंचावन्न दहा, कुठेतरी कमी पडतोय का आपलं?
बघा किती झाले, पंधरा आणि पंधरा तीस, पंच पंधरा त्रिक पंचेचाळीस, बरोबर. जॉग्राफीचे पंधरा आहे ना आपले, मग तुमचे शंभर होत आहे पूर्ण. तर यातला करंट अफेअरचा आपला स्कोर किती येतोय मॉड्यूल लावून बघा तुम्ही, एक ओ एम आर घ्या. सायन्समध्ये आपल्या कुठं चुका होत आहे, बॉटनी, झूलॉजी, बरोबर. त्यानंतर तुमचं याचा याचाही पण बायोलॉजीचा भाग असेल, ह्युमन ॲनाटॉमी असेल, त्याच्यात आपण स्कोर कुठं वाढवू शकतो. हिस्ट्रीच्या संदर्भात आपला कुठं स्कोर कमी पडतोय, आलं लक्षात. महाराष्ट्राचा किंवा भारताचा असेल, आधुनिक भारताचा असेल, त्यावरती सुद्धा आपल्याला फोकस करावा लागेल. जॉग्राफीच्या बाबतीत आपल्याला भारताचा करायचा का किंवा तुमचा महाराष्ट्राचा करायचा का, बॅलन्स कसं ठेवायचं. मॅथ्स आणि रिझनिंगमध्ये तर तुम्हाला टॉपिक शेड्यूल पाहिजे, त्यानुसार तुम्हाला काम करावं लागेल. आणि इकॉनॉमिक्सच्या संदर्भात जर म्हणाल तर तिथं बेसिक संकल्पना दृढीभूत करूनच तुम्हाला पुढे पुढे जावं लागेल. आलं लक्षात? चला पुढे. आता चार प्रश्न आहे विद्यार्थ्यांनो, प्रत्येकाचे शेवटचे मी तीन तीन एक एक मिनिटं देतोय प्रत्येकाला. वनस्पतीच्या शरीर बांधणीसाठी अगदी सोप्या आणि सुटसुटीत भागात करतोय, म्हणजे जडणघडणीमध्ये कोणते घटक महत्वाचे आणि म्हणून मॅक्रोन्यूट्रिएंट्स आणि मायक्रोन्यूट्रिएंट्स महत्वाचे आहे. चला प्रत्येकाने उत्तर द्या कमेंट बॉक्समध्ये. प्रत्येक भाग आपला वर्कआउट होतोय, लक्षात राहतोय, तो त्या पद्धतीने लक्षात ठेवा. मॅग्नेशियम, तांबे, लोह, तांबे, कार्बन, प्राणवायू, मॅग्नीज, कॅल्शियम, नत्रवायू, कार्बन, हायड्रोजन, प्राणवायू. प्रत्येकाने पटापट पटापट उत्तर द्यायला सुरुवात करा. आणि हे ही सिरीज तुमच्यासाठी आहे. शेवटच्या चार प्रश्नांची उत्तरं मी तुम्हाला तीस तीस चाळीस चाळीस सेकंद देतोय आणि तुमचे सजेशन मला या नंबरवरती पाठवायला विसरू नका. शहाऐंशी एकोणसत्तर बारा पासष्ट सत्तावन्न हा माझा क्रमांक आहे, तो जोडलेले राहा. एक एक बाबी नीट क्लिअर करत चला. तुम्हाला जास्तीत जास्त माहिती कमिटमेंट तीच देतोय, फुलफिल मी जे करू शकतो तीच देतोय मी तुम्हाला. आठव्या प्रश्नाचं उत्तर येतं विद्यार्थ्यांनो, कार्बन, हायड्रोजन, प्राणवायू. प्राणवायू म्हणजे तुमचा ऑक्सिजन. आलं लक्षात? ऑक्सिजन. आणि केमिस्ट्रीकडे सुद्धा दुर्लक्ष करू नका. आपण एक एक मुद्दे, एक एक बाबी तुमच्या एक्झामच्या पॉईंट ऑफ व्ह्यूने मार्गी लावत आहोत आणि हे सर्व तुमच्यासाठी आहे. आलं लक्षात? तो त्या घटकाने आता आपण बारा ते पंधराच प्रश्न घेतोय, पण प्रत्येक घटकांमध्ये वर्कआउट करून लक्षात ठेवण्याचा पूर्ण प्रयत्न करतोय. पुढचा प्रश्न, अत्यावश्यक भूमिका प्रदान करणारा अन्नद्रव्य कोणतं आहे? अत्यावश्यक भूमिका प्रदान करणारं अन्नद्रव्य कोणतं आहे? प्रत्येकाने उत्तर कमेंट बॉक्समध्ये लगेच झळकलं पाहिजे. मॉलिब्डेनम, बोरॉन, नत्र आणि तांबे. आणि ही सिरीज मी तेव्हाच चालू ठेवेल की तुम्ही दहा पंधरा वीस विद्यार्थी कंटिन्युअसली यायचंय. आलं लक्षात? तो स्टेट युनिट मी एक एक बाबी आपण परिपूर्ण कव्हर करूया.
मॉलिब्डेनम, बोरॉन, नत्र आणि तांबे. प्रत्येकाने उत्तर द्या. चला पटकन उत्तरात सहभागी व्हा. एक एक बाबी परिपूर्ण पद्धतीने समजून घेऊया. चला पटकन. नऊ नंबरच्या प्रश्नाचं उत्तर येतं विद्यार्थ्यांनो नत्र. तुम्ही खतांमध्ये तुम्ही ऐकलं असेल एन पी के, त्याचं प्रमाण त्यांनी दिलेलं असतं नायट्रोजन, फॉस्फरस आणि तुमचं पोटॅशियम. आता तुम्ही कोणताही पण युरिया सुद्धा हा शब्द ऐकलेला असेल तुम्ही, बरोबर? युरियाचा आणि याचा संबंध आहे का, तर ते तुम्हाला नीट लक्षात ठेवायचं आहे. प्रत्येक आणि वनस्पतीचा जो घटक आहे ना विद्यार्थ्यांनो, तो तुम्हाला लक्षातच ठेवावा लागणार आहे. वनस्पती बॉटनीवरती कुठे ना कुठे एखादा प्रश्न येतो. वनस्पतींचं वर्गीकरण करणारे, नैसर्गिक पद्धतीने वर्गीकरण करणारं, त्यांचे सायंटिफिक नावं असतील ते सुद्धा आपल्याला रिव्हाइज करायचे. हा, अजिबात मागं पुढं पाहायचं नाही, कंटाळा करायचा नाहीये. आता इथं तुम्हाला पर्याय दिसतोय का बघा बरं. खालीलपैकी कोणते वनस्पती संप्रेरक फळे पिकवण्याच्या क्रियेला नियंत्रित करतात? चला बरं पटकन उत्तर द्या. झियाटिन, ऑक्झिन, जिब्रेलिक ऍसिड आणि इथिलिन. फळं पिकण्याच्या प्रक्रियेमध्ये म्हटलेलं आहे, तर त्या पद्धतीने पूर्ण वर्कआउट करा. अजून दोन ते तीन प्रश्न बाकी आपले शेवटचे. उत्तर द्या चला पटकन. दहा नंबरच्या प्रश्नाचं उत्तर येतं फक्त ड, इथिलिन. नैसर्गिकरित्या रंग ओळखता आला पाहिजे, फळ कसं पिकलेलं आहे, कशा प्रकारे आहे हे सुद्धा तुम्हाला माहित असायला पाहिजे. चला पुढे जाऊया. टिक्का डिझीज हा रोग सामान्यपणे कोणत्या याच्यावरती पडतो? भुईमुग, टमाटे, कपाशी, लिंबू. प्रत्येकाने उत्तर द्या. चला MPSC कंबाईनला आपण व्यवस्थितपणे टॅकल करणार आहोत. तुमचे सजेशन मला, मी नंबर नोट डाऊन करून दिलेला आहे तुम्हाला, माझा नंबर आहे तुमच्याकडं, या नंबरवरती सजेशन पाठवायला विसरू नका. नोट्स बाकीच्या गोष्टी देण्यासाठी मी कटिबद्ध आहे. शहाऐंशी एकोणसत्तर बारा पासष्ट सत्तावन्न. याचं उत्तर काय तर टिक्का डिझीज तंबाखूवर पडणारा किंवा काय, तर हा भुईमुगावर पडतो. त्याचा कारक आपण पहिल्या पहिल्याच प्रश्नामध्ये बघितला होता. आणि सूक्ष्म म्हणजे कोणतं? मायक्रो. मायक्रो अन्नद्रव्य कोणतं? सल्फर, पलाश, मॅग्नेशियम, जस्त. चला पटकन पुढच्या प्रश्नाकडे वळतोय आता आपण विद्यार्थ्यांनो. फोकस करूया आणि या प्रश्नाचं अचूक उत्तर देण्याचा आपण प्रयत्न करूया. तर याचं उत्तर येतं विद्यार्थ्यांनो तुमचं जस्त. मायक्रो आणि मॅक्रोमध्ये त्यांची यादी व्यवस्थितपणे काढा आणि तुमचे सजेशन मला या नंबरवरती पाठवायला विसरू नका. आलं लक्षात? So stay tune with me. तुमची तयारी कोणतीही असू द्या, चांगल्या प्रकारे आपण करण्याचा प्रयत्न करूया आणि व्यवस्थितपणे मार्गी लावूया. आता घेतोय रजा. टेक केअर. जय महाराष्ट्र.